नमस्कार, मी दीपाली दीपास किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल चिक्कू मिल्कशेक बनवतोय. आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे सर्वांनाच काहीतरी थंड प्यावं अशी इच्छा होत असते. अशा वेळेस तुम्ही अगदी 5च मिनिटांमध्ये तयार होणारा एकदम टेस्टी, एकदम मस्त असा थंडगार चिक्कू मिल्कशेक बनवू शकता. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 6 मीडियम आकाराचे चिक्कू स्वच्छ असे पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपण याची साल काढून घ्यायची आहे. अगदी चाकूच्या साहाय्याने याची वरून वरून अशी साल काढायची आहे, त्यामुळे याचा जास्त असा गर याबरोबर निघणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी अगदी अलगद याची साल काढून घेतलेली आहे. आता हा चिक्कू आपण कट करून घेऊयात. तर यामध्ये असणाऱ्या बिया सुद्धा आपण काढून घ्यायच्या आहेत आणि त्याचे बारीक बारीक असे तुकडे आपण करून घेणार आहोत. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सुद्धा चिक्कू त्याचे सुद्धा साल काढून घ्यायचे आहे आणि त्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहे. त्यामुळे एकदम छान असा याचा milkshake बनला जातो. इथे आपलं चिक्कूचे तुकडे करून झालेले आहे आणि मी साल सुद्धा अगदी व्यवस्थित अशी काढून घेतलेली आहे. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये हे कट करून घेतलेला चिक्कू घेऊयात. तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही याचा थंडगार असा milkshake बनवू शकता, एकदम मस्त लागतो. आता आपण यामध्ये थंड असं दूध घालायचं आहे. तर 1 ग्लास इथे मी दूध घातलेला आहे. आज आपण इथे 2 ग्लास इतका हा milkshake बनवतोय. यामध्ये आपण 4 आईस क्यूब घालायचे आहेत, त्यामुळे एकदम थंडगार असा हा milkshake बनवून तयार होतो. इथे 1 चमचा मी साखर घातलेली आहे. चिक्कू चांगल्या प्रकारे गोड आहेत, त्यामुळे मी कमी साखर वापरलेली आहे, नाही वापरली तरी सुद्धा चालू शकते. आता आपण मिक्सरमध्ये याला अगदी 15 सेकंदासाठी असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी काही सेकंदामध्येच याचा मस्त असा milkshake बनला गेलेला आहे. आता आपण याला उघडून बघूयात. तर अगदी एकसंघ असा हा milkshake झालेला आहे, तुम्ही ते बघू शकता. त्याची कन्सिस्टन्सी सुद्धा कशी आहे ते. उन्हाळ्यामध्ये तुमच्याकडे कोणी पाहुणे आले तरी सुद्धा तुम्ही अगदी इन्स्टंट होणारा हा एकदम टेस्टी असा milkshake नक्की बनवू शकता. आता आपण यामध्ये वरून बारीक करून घेतलेले चिक्कूचे असे थोडेसे काप घालूयात, त्यामुळे एकदम मस्त असा हा milkshake लागतो. जेव्हा तुम्ही याचा बाईट घेणार आहात तेव्हा एकदम मस्त अशाची चव लागते. इथे बघू शकता तुम्ही, अगदी इन्स्टंट होणारा एकदम टेस्टी असा थंडगार उन्हाळा स्पेशल चिक्कू मिल्कशेक आपला इथे बनवून झालेला आहे.
तुम्ही सुद्धा या प्रकारे हा milkshake नक्की बनवून बघा. अजून वेगवेगळ्या प्रकारचे milkshake आपण बनवू शकतो. तर हा milkshake अगदी इन्स्टंट होतो आणि चवीला सुद्धा एकदम मस्त लागतो. तुम्ही सुद्धा आता उन्हाळा सुरू झाला आहे, हा milkshake नक्की बनवून बघा. कसा झाला हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर दीपाज किचन या यूट्यूब चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या आणि आता उन्हाळा स्पेशल अशा काही रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.